मांगलीधर ग्रामस्थांचा मतदान करण्याचा निर्धार. मतदानातूनच गावाचा विकास साधता येतो यावर ग्रामस्थ ठाम. मांगलीधर येथील ग्रामस्थ विविध समस्यांना कंटाळून येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे वृत्त एका दैनिकाने प्रसिद्ध केले. या बातमीचा आधार घेऊन प्रशासनाने याबाबत मांगलीधर ग्रामस्थांची भेट घेऊन विचारणा केली असता दैनिकात आलेले वृत्त पूर्णतः खोटे असून ग्रामस्थांचा कोणता बहिष्कार नसल्याने त्यांनी दिलेल्या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून समोर आले आहे. अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी ग्रामस्थांशी प्रत्यक्ष संवाद साधत याबाबत विचारणा केली असता मतदानातूनच गावाचा विकास साधता येऊ शकतो असा विश्वास ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला.
येत्या 20 तारखेला आमचा हक्क आहे. आम्ही सगळेजण, गावातील सगळे लोक 20 तारखेला आमचा मतदानाचा हक्क, आम्ही सगळेजण मतदान करू.
बरं, बातमीमध्ये असं म्हटलं आहे की तुम्ही गावावर बहिष्कार टाकलेला आहे, मतदान बहिष्कार असं तुम्ही म्हटलेलं आहे. तुम्ही बहिष्कार करणार नाही का सगळेजण?
नाही नाही.
नाही नाही, तसं काही नाही.
तुम्ही मतदान करणार आहे का बाबा? तुम्ही मतदान करणार आहेत? बरं, 20 तारखेला
आमचा हक्क आहे मत.
हां, बरोबर बोलला, तुमचा हक्क आहे. 20 तारखेला आपलं विधानसभेचं मतदान होणार आहे. लोकशाहीचा उत्सव आहे. सगळ्यांनी 100% मतदान करून आपलं योगदान द्यायचं आहे, बरोबर? मतदान करा तुम्ही सगळेजण. तुमची नाराज आहे कोणावर? मतदान करणार?
उलगुलान न्यूज, मांगलीधर.